हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. मला माहिती आहे तुम्ही एका पर्टिक्युलर रोस्टची किंवा रिॲक्शन व्हिडिओची आतुरतेने वाट पाहतात एका कॅरेक्टरवरच्या, आणि तो मी लवकरच तुमच्याशी शेअर करणार आहे. लवकरच तो व्हिडिओ घेऊन मी येणार आहे, ते पॉडकास्ट घेऊन मी येणार आहे. आज थोडंसं आजच करणार होती ॲक्च्युली, पण आज मंडे असल्यामुळे थोडासा बिझी डे असतो. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की सॅटर्डे संडे सुट्टीनंतर मग मंडेला बरीच कामं असतात, खूप पेंडिंग सगळं. आपण जे सॅटर्डे संडे मजा मस्ती आराम जो करतो त्याचं उठतं मंडेला निघतं सगळं एकसाथच चालू होतं. आपलं ऑफिस चालू होतं, बाकीची डेली रुटीन चालू होतं, कामं चालू असतात घरातली, मुलांचे शाळेचं, नवऱ्याचं ऑफिस, सगळं स्वतःचं काही आपलं रेग्युलर जे रुटीन आहे ते, ऑफिसचं काम, इतर तुम्ही आणि काही करत असाल तर त्या त्या गोष्टी, असं सगळं. मग ते मंडे तर पूर्ण त्या सेटल होण्यातच जातो आणि मग आपला ट्यूजडेपासनं ॲक्च्युअल एक नॉर्मल वीक चालू होतो. सो म्हटलं की ट्यूजडेला करूया, उद्या करूया, आज नको. आज आपण हाहाला निपटवून टाकूया, कारण तिचं पण पेंडिंग आहे. लास्ट म्हणजे तिच्या सासू सासऱ्यांची एंट्री झालेली तिथपर्यंत आपण पोचलो होतो आणि त्याच्यानंतर 4 व्हिडिओज आले, अजून आपला एकही पॉडकास्ट त्याच्यावर आलेला नाही. सो म्हटलं आज तिचा नंबर लावूनच घेऊया. सो आजचं पॉडकास्ट असणार आहे हाहा दिवाणीवर घारी घुबडी. विशेष म्हणजे मला या हाहाच्या भक्तांबद्दल बोलावं असं वाटतं की काय नेक्स्ट लेवलचे भक्त आहेत, बाप रे. कोणाकोणाची हे स्वतःच्या घरच्यांची तरी एवढे आतुरतेने वाट पाहत असतील का? बाबा त्यांच्या घरचे आले, तिचे सासू सासरे कोणतरी आले तर ह्यांचे डोळे भरून काय येत आहेत, डोळे भरून आले, डोळे भरून आले. इतक्या कमेंट्स होत्या की बापरे, डोळ्यात पाणी आलं आणि मन भरून आलं आणि असं झालं आणि तसं झालं. देवा, खरंच रे बाबा, म्हणजे आतापर्यंत आपल्याला ह्यांच्याबरोबर जग फिरतात, ह्यांच्याबरोबर कुठे कुठे ह्यांच्या दृष्टीने पाहतात, इथपर्यंत सगळी माहिती होती. पण ह्यांचे आईवडील किंवा ह्यांचा ज्यांच्याशी ह्यांचा काही दूर दूरचा संबंध पण नाही आणि समोरची व्यक्ती पण तुम्हाला अजिबातच त्यासाठी भाव देत नाही आहे, साधी एखाद्या कॉमेंटला पण ॲक्नॉलेज करत नाही आहे. आणि भक्तांचं बाबा काय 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 भरभरून येतं आहे, अक्षरशः ओसंडून वाहत आहे. म्हणजे खरंच असे भक्त असतील, अशी लोकं जर असतील, जरासं गोड गोड बोलणारे, पिघळणारी, तर मग काय बाबा बघायलाच नको ना. मग आता काय बोलायचं मला खरंच काही कळेनासं झालंय. काय मूर्खपणा आहे, नुसतं कोणीतरी काहीतरी असं गोड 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 दाखवलं, इमोशनल अत्याचार केले की पिघल गए. यांचे भक्त म्हणजे अजिबातच सक्त लोंडे सक्त लोंडिया नाही आहेत, एकदमच थुलथुलीत गुलगुलीत बुलबुलीत फुलफुलीत दिसत आहेत सगळे. आता म्हणजे बोंबलीचं, म्हणजे बोंबलीच्या एवढं तर नाही होणार शक्य, कारण का बोंबलीचं फॅमिली पण एक नेक्स्ट लेवल आहे आणि त्यामुळे तिचे जे काही उद्योग असतात, कोणी आल्यानंतर जे नाटकं, जे नाच गाणी वगैरे करते, तितक्या लेवलवर पण नाही होणार, पण जे जे शक्य आहे ते मात्र हा हा करते आहे. जसं की पहिल्या व्हिडिओला खूप जास्त व्ह्यूज आले, लिटरली त्यांच्या अरायवलचे हिने 2 व्हिडिओज टाकले, म्हणजे एकाच दिवशी ते येणार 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 त्याची हवा एक केली, नंतर ते बस आले आणि असं एक ग्लिम्स दाखवलं, ॲक्च्युअलमध्ये त्यांना दाखवलंच नाही आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये नुसतं त्यांची एंट्रीज दाखवली, त्याच्यामध्येच तिने पूर्ण व्हिडिओ छापला आणि भक्तांना उल्लू बनवलं, जाम छापून घेतले, जाम छापून घेतले. आणि मला असं वाटतं की छापण्यासाठीच बोलवलेलं आहे त्यांना. मागचा ॲटिट्यूड हाहाचा आणि आताचा ॲटिट्यूड तुम्ही कम्पेअर कराल तर तुम्हाला ते सहज जाणवेल. तिची नणंद कधी तिच्यासाठी बनिताई नव्हतीच. ह्याच्या आधी जेव्हा तिने रक्षाबंधनला काही गिफ्ट पाठवलं होतं आणि शेटण्या जेव्हा दाखवत होता, काय काय बोलत होता, he was excited. त्याचं जे अफेक्शन, त्याचं जे लव आहे ते खूप प्युअर आहे, तो जसा आहे तसा आहे. पण घारी घुबडीने तर एकदम म्हणजे आता तिचा फायदा आहे म्हणून आता ती पूनमताईची बनिताई झालेली आहे तिच्यासाठी. अदरवाईज तुम्ही मला सांगा की इतकी वर्ष आता तिचं काही नवीन तर लग्न नाही आहे, बऱ्यापैकी वर्ष झाली आहेत ना, 10 एक वर्ष तरी झाली आहेत तिच्या लग्नाला. आणि इतक्या वर्षामध्ये आपल्या नंदेला आपण कुठल्या नावाने बोलवावं हा प्रश्न तिला पडतो. म्हणजे त्याच्यावरूनच कळतं की किती कम्युनिकेशन आणि किती, म्हणजे जरी तुमचं कम्युनिकेशन होत नसेल, हार्डली होत असेल, तरी पण आपल्याला माहिती असतं की आपल्या नंदेला आपण कसं बोलवावं, काय हाक मारतो. म्हणजे ते इतकं ड्रॅमॅटिक होतं आणि इतकी ॲक्टिंग, आणि हा शेटन पण काहीतरी उगीचच, तू इंट्रोड्यूस कर ना, तुझी बहीण नाही आहे ना, मग कसं ते काय बोलणार तू, मग मी काय बोलू, म्हणजे काय बोलू मी शेटन आई, मी काय बोलू, काय म्हणतात आपल्या इथे, अच्छा वंस म्हणू का, की काय म्हणू, टंस म्हणू की कणस म्हणू, काय म्हणू, नको नको, अच्छा मी मग तुम्हाला ताईच म्हणू का, अरे तुझं नवीन लग्न झालंय का, एकदम नवी नवखी नवरी आहेस का, की आता तुला हा प्रश्न पडलाय की काय म्हणू, काय म्हणतेस ते म्हण, इंट्रोडक्शन दे तिचं, सांग की ही माझी नणंद आहे, माझ्या नवऱ्याची बहीण, सख्खी बहीण, त्याची मोठी बहीण, वॉटेवर, आणि ह्यांचं हे हे नाव आहे, त्यांचं पूर्ण नाव सांग, संपला विषय. काय म्हणे, कशी म्हणे, आणि सगळे काय ते असे काय ड्रामा. आणि बापरे शेटण्या, ती तुझ्यासाठी कोवळी कळी आहे पण लोकांसाठी नाही. अरे बाबा, तुझ्या आईवडिलांसाठी पण नाही आहे. थोडा आवर घाल स्वतःच्या इमोशन्सना, कंट्रोल शेटण्या, कंट्रोल. तो आता हिचे जे जे पॉसिबल आहे ते उद्योग चालू झालेले आहेत, कारण पहिल्या व्हिडिओला खूप व्ह्यूज आले, खूप व्ह्यूज आले, कारण भक्तांना बघायचं होतं सगळ्यांचं रिॲक्शन आणि काय कसं कसे दिसतात, गोरे काळे आहेत का, आणि मग खालून कसे दिसतात, पूर्ण कसे दिसतात, असं प्रश्न पडतो ना. बाबा ह्यांचे बघतायत, ह्यांना प्रश्न पडला होता ना, आम्ही खालून बघितलंच नव्हतं, मला बघायचं होतं खालचं सगळं व्यवस्थित आहे की नाही, खालचा पार्ट खूप महत्त्वाचा असतो ना.
तसंच भक्तांना बघायचं होतं की आई वडील पण असे कसे आहेत, टॉप टू बॉटम व्यवस्थित आहेत की नाही वगैरे. तर त्यासाठी पहिल्या व्हिडिओला एकदम एकदम बुम्बास्टिक व्ह्यूज गेले. मग थोडेसे 20-25 हजारांनी कमी झाले. मग नंतरच्या व्हिडिओला आणि 20-25 हजारांनी कमी झाले. मग हाहाला मात्र वाटलं की आता अब तो कुछ करना पडेगा बाबा, ये अभी देख लिया सब कुछ, हा सगळं नीट बघितलं, आता आता आपल्याला नवीन काहीतरी ड्रामा करायला लागेल, नाही तर मग काय खरं नाही आपल्याला. मग तिचे जे हक्काचे जे ड्रामे आहेत, जे चालतातच चालतात, वर्क होतातच होतात, ते तिने काढलं, जे म्हणजे चुकामुक. चुकामुक झाली, चुकामुक झाली, जिथे जाईल तिथे चुकामुक होते हिची. कुठे बाहेर ट्रिपला वगैरे पण गेली की मग एक एक व्हिडिओ हिचा फिक्स असतो. इंडियात आली फिक्स असतो, कुठे बाहेरगावी गेली फिक्स असतो. एक जाताना येताना कुठेतरी ट्रेनमध्ये, बसमध्ये, त्याच्यानंतर फ्लाईटमध्ये कुठे ना कुठेतरी शेटणे हरवतो, नाही तर ही तरी हरवते घुबडी. आणि मग चुकामुक झाली हे एक फिक्स टायटल असतं. आणि मग त्या चुकामुकच्या ह्याच्यावरती ही खूप अचूक व्ह्यूज मिळवते. सो ते हिला तिने बरोबर हेरलेलं आहे, तर ते टायटल देऊन बघितलं. पण आता भक्त पण हुशार झाले आहेत. I am proud of you भक्त्स, really. म्हणजे तुम्हाला हळू हळू का होईना, अगदीच तुम्हाला अगदी त्यांच्यापासून नाही डिटॅच होता येते, पण हळूहळू तुम्हाला त्यांच्या चुका डोळसपणे दिसायला लागल्यात ना, हेच माझ्यासाठी खूप आहे. Very good, very good. आणि असंच क्वेश्चन करायचं, हे तुमचं अगदी बरोबर आहे. हेच मला हवं आहे. बघा, भलेही तुम्ही बघा व्हिडिओज, पण जिथे चुकतंय, जिथे काही तुम्हाला खटकतंय ते लगेच विचारायचं. ज्याच्याने काय होईल, तुम्हाला पण ती त्यांची रियालिटी समजेल आणि ते पण जरा वचकून राहतील की हे पब्लिक पब्लिक सब जानती है, इनको ऐसा उल्लू बनाना आसान नहीं है, असं. त्यासाठी बरोबर you are on a right track. तर भक्तांनी पण समजून गेलेत हे काहीतरी क्लिकबेट आहे आणि फालतू काहीतरी उगाच चुकामुक बिकामुक काहीतरी लिहिते घारे घुबडी, तर त्याच्यामुळे आपण काही सिरियसली नाही घेतला पाहिजे. म्हणून भक्तांनी तर त्या त्या व्हिडिओला पण आपटला. म्हणजे ठीकठाक आहेत व्ह्यूज, पण एवढे नाही जेवढे तिने एक्सपेक्ट केलं होतं. आणि त्याच्यानंतर आता तिने शक्कल लढवली अजून एक, मग दुसरा दुसरा दुसरं पान टाकलं, दुसरा पत्ता फेका उसने की चुलीवरचं जेवण आणि गावरान बेत आणि हे ते करून आता जसं बोंबली करते ना, असं इन्वॉल्व करते सासूला बिसूला. आणि आता आई येणार आहे बाबा, आता काय काय बनवणार आहे. आजच पुडी सोडली आहे की माझ्या आईकडनं शिकली मी. आज नाही, सॉरी, काल. आज तर आलीच नाही ना. <laughs> बापरे, काय गं बोंबले, हागवण लागली की काय? सो त्याला पण भक्तांनी एकदम आपटला आहे त्या व्हिडिओला पण. आणि काय तेच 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 बघायचं. मला वाटलं आता भक्त पण म्हणतील की त्यांना खाताना बघून आमचं पण पोट भरलं, पण नशीब म्हणजे आहेत असेही काही आहेत, पण आता थोडे थोडे म्हणजे बऱ्याच प्रमाणात कमी झाले आहेत. नाही तर पहिले बाबा नुसतं ह्यांना बघूनच भक्तांची म्हणजे सर्रास पोटं भरायची. काय ते खायचे प्यायचे की नाही घरात काय माहिती नाही, फिरायचे तर नाहीच, ह्यांना फिरताना बघून ते फिरण्याचं समाधान घ्यायचे, ह्यांना खाताना बघून हे खाण्याचं समाधान घ्यायचे. ह्यांचे आईबाबा आले की ह्यांना पण स्वतःच्या मुलांकडे गेल्याचं समाधान, पोचल्याचं समाधान मिळायचं, म्हणजे एक एक नेक्स्ट लेवलचे आहेत. पण आता हळूहळू संख्या कमी होत चालली आहे. खरंच भक्तांनो, आज म्हणजे ना तुम्ही एक नंबर काम केलं आहे. असंच असंच सुधरत राहा, सुधारणा करा, उघडा डोळे, बघा नीट आणि स्वतःचा अमूल्य वेळ वाचवा. कोणी काही ते खैरातमध्ये काही करायला नाही. आजच मी सकाळी एक पोस्ट बघितली त्या आपल्या खाऊ कदमच्या मुलीची, त्याच्या मुलाने पण म्हणे चॅनल चालू केला आणि त्याला सपोर्ट करा वगैरे. तर सपोर्ट वगैरे कसला काय सपोर्ट, सपोर्ट काय म्हणजे काय, काय प्रॉब्लेम आहे किंवा काही व्यंग आहे किंवा काही इश्यू आहे का सपोर्ट करायला? धडधाकट व्यक्तीचं कशाला सपोर्ट? आणि आता ह्या वयामध्ये कशाला चॅनल आणि फॅनल ओपन करायचं, कशाला पाहिजे? अभ्यासात लक्ष घाला, नको त्या गोष्टी करतायत. घारी आणि काय मोठी पॅथ म्हणजे पाथ, म्हणजे पाथ म्हणजे रोडवे असा, म्हणजे पाथ असा एक वाट असते ना, पाऊल वाट, त्याला पॅथ म्हणजे पाथ असं एकदम एक्सप्लेनेशन देत होती. बाई तू ना म्हणजे तू काय समजते की तू खूप मोठी हुशार आहे आणि तुझ्यावर येते मी मोठी इंग्लिश, ही पण तशीच. आणि त्या शेटण्याकडनं पण एक्सपेक्ट केलं नव्हतं, पण खरंच यांना लिहिलेलं पण वाचता येत नाही आणि हे दुसऱ्यांना ॲक्सेंट शिकवणार. आणि कोणीतरी हिला कमेंट केली होती की म्हणे की बाहेरगावी गेली ना मुलं की त्यांना एक वेगळाच ॲटिट्यूड येतो, पण तुम्ही किती डाऊन टू अर्थ आहात, किती साधे आहात, तुमची फॅमिली बघून खूप बरं वाटलं, असं तसं. तर त्यांच्या त्या फॅमिलीमध्ये काय किती ॲटिट्यूड दाखवतात ते काय माहिती नाही, पण आपल्याला दाखवतात तो काय कमीच आहे का? फुकटचा ॲटिट्यूड, कशात नाही काय, आणि उगाचच आपलं, उगाचच आपण काहीतरी भारी असल्याचं नाटक करायचं आणि लोकांना अगदी त्यांना नाडीमध्येच गिनती. आपण महा अडाणी चौथी फेल असलं तरी चालेल, पण लोकांना असं दाखवायचं की बापरे आपणच काहीतरी भारी आहे आणि आपल्याला समजते आणि तुम्हाला समजणारच नाही. चल पट. आणि इनिशियली घारी थोडी प्रेशरमध्ये आलेली की काय होणार आहे काय ते, ऑब्व्हियसली असं म्हणजे आपल्याला सवय नसते त्याच्यामुळे येतच ते. I can totally relate to it. But बापरे, त्या चिऊवरती उगाचच म्हणजे विनाकारणच अशी चिडचिड करत होती आणि तिचा एकदम टोनच चेंज झालेला, घारीची रियालिटी दिसत होती त्यातनं. ती बिचारी बरोबर तिला जेन्युइन विचारत होती की कॉटेज चीज म्हणजे पनीर असतं का, तर म्हणे I don't know, मला नाही माहिती, असेल म्हणजे हां समवॉट सेम, मला नाही माहिती गं चिऊ, काय तू उगाचच काही, ठीक आहे हां ते सेम सिमिलरच असतं मोर ओव्हर. अरे ठीक आहे अगं घारे, म्हणजे तुला खरंच माहिती नाही आहे की तुला काही रिस्क नाही घ्यायची आहे की उगाचच म्हणजे चिडचिड थोडी कमी कर. हां, कॉटेज चीज म्हणजे पनीरचंच म्हणजे ऑलमोस्ट सेमच आहे, you can use थोडासा अगदीच काहीतरी एकदम मायनरसा काहीतरी डिफरन्स असेल, पण युजली लोकं पनीरलाच इंग्लिशमध्ये कॉटेज चीज असं म्हणतात.
आणि बापरे, ते काय सामान मागवलं आहे, ते काय ते सामान म्हणजे असं असं आता तुम्ही म्हणाल की ही तर सगळ्यांनाच जज करते, यांनी प्रेमाने आणलं त्यांनी, हां ते असू शकतं प्रेमाने आणलं वगैरे, पण हिने जर मागवलं असेल तर ते एकदमच फालतू काही मागवलं आहे. ती अशा एका स्टेटमध्ये राहते जिथे सगळं काही मिळतं, सगळं काही, आणि उलट export quality which is a very good quality, ते असतानाही अशा गोष्टी मागवते. शेंगदाण्याचं कूट आणि शेंगदाणे, शेंगदाणे तर मी ऐकले तिकडचे खूपच छान असतात, खूप छान असतात लोक, आणि बऱ्यापैकी स्वस्त पण आहेत, असं नाही की खूप महाग आहेत. टेस्ट छान आहे तिथल्या शेंगदाण्यांची, लोक इंडियाला घेऊन येतात तिथून, आणि ही इथून मागवते. आणि काय नारळ बिरळ काहीही सांगते खिसलेला, म्हणजे किती आळशी असावं या बाईने, हिच्यासाठी लोकांनी खिसून आणायचा नारळ. नारळ in any form is not allowed in flight, कारण ते फ्लेमेबल असतं बाय, म्हणजे त्याचं जे ऑर्गॅनिक नेचर आहे त्या त्या तसंच आहे, त्याच्यामुळे it is not allowed. आणि ही काही सांगते, ते पण सगळं मिळतं तिकडे, सगळं A to Z गोष्टी मिळतात. पापड बिपड हे असल्या गोष्टी कोण आणतं आणि कशाला? म्हणजे ते जे काही वाळवणीचे पदार्थ थोडेफार आणलेत, पापड नाही पण बाकीचे जे खारोड्या बारोड्या काय आणलेत ते ते ठीक आहे, ते काहीतरी वेगळं आहे आणि काहीतरी स्पेशालिटी आहे, बट अदरवाईज असं कोण आणतं? आणि राहिला प्रश्न ते शेंगदाण्याचा चटणीचा, तर ती तिथून बनवून वगैरे आणण्यापेक्षा इथे छानपैकी बनवायची, फ्रेश बनवायची, फ्रेश खायची, तुम्हाला फ्रेश खायला मिळेल तितकं जास्त चांगलं आहे नाही का? म्हणजे घरचे पण विचित्र आणि हे पण, हे तर महाविचित्र आहेत, काय मागवावं काय ते नाहीच. आणि स्वतःच्या आईने आणलेली म्हणजे पाठवलेली इत्तंभूत गोष्ट ही दाखवते, छोटी छोटी गोष्ट दाखवली असते हिने, पण तिथे आपण बघितलं की ड्रेस आणला होता, गेम्स आणले होते मुलांना खेळण्यासाठी, बॉक्सेस होते तिथे. त्याच्यानंतर I think चिवच्या हातात एक ड्रेस पण होता पिंक कलरचा. ते काही म्हणजे काहीच हिने दाखवलं नाही काय आणलेलं. आणि हे असं फालतू, म्हणजे ही मुद्दामून असं करते का की लोकांनी म्हणजे असं म्हणावं की हे काय आणलं आहे म्हणून, हे सगळं मिळतं त्याच गोष्टी आणल्यात. आणि जे त्यांनी मेन आणलं आहे, जे दाखवण्यासारखं आहे, हे तिने दाखवलेलंच नाही आहे. मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा म्हणजे ह्याबद्दल तुमचं काय मत आहे, कारण मला जितकं माहिती आहे तितकं त्यांनी जे सामान आणलं ते बेस्ट मिळतं तिकडे जिथे ती राहते त्या एरियामध्ये. आणि हळद, लाईक रिअली हळद वगैरे आणलं आहे, खरंच मला हसावं की रडावं तेच कळत नव्हतं. आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये मग हे लोक फिरायला गेले आणि मग तिने सगळं काही ते युनिव्हर्सिटी आणि त्याची टूर वगैरे ते सगळं केलं. तर त्याच्यामध्ये पण हिचं काहीतरी भलतंच वेगळ्याच झोनमध्ये असते. म्हणजे ऑब्व्हियसली ते आईवडील आहेत, त्यांना प्राऊड वाटत होतं आणि प्राऊड करण्यासारखीच गोष्ट आहे की माझा मुलगा ह्या इतक्या बिगेस्ट युनिव्हर्सिटीमधनं त्याने MS केलेलं आहे, त्याने इतकं शिक्षण घेतलं, ते तो त्याने म्हणजे जे स्वप्न पूर्ण केली, तो तिथे सेटल झाला, एक चांगल्या पदावर चांगल्या कंपनीमध्ये जॉबला आहे. ह्या सगळ्या गोष्टी एकदम त्यांच्यासाठी खरंच प्राऊड करण्यासारख्या होत्या. They are proud parents आणि ते त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. ते वारंवार बोलत होते आणि सांगत होते, जेन्युइनली ते आपल्या नातवाला पण सांगत होते की अजून एक 10 वर्षांनी तुला पण इथे यायचं आहे बरं का, मुलीच्या मुलाला वगैरे. So which is very genuine आणि कॉमन गोष्ट जे जे आईवडिलांना वाटतं, आजी आजोबांना वाटतं. सो पण त्याच्यामध्ये हिचं काहीतरी वेगळंच, ही त्या गोष्टीचं कम्पॅरिझन आपल्या भावाबरोबर करत होती. हिला असं दाखवायचं होतं की हा तुमचा मुलगा असेल तो असेल, पण माझा भाऊ पण the great आहे आणि माझा भाऊ पण इथून इथून म्हणजे वेगळ्या युनिव्हर्सिटीतनं पास झाला आहे, पण स्टील तो पण झाला आहे आणि त्याचं पण, आणि तुम्हाला माहितीच असेल मंडळी, हिचं आपलं वेगळंच ज्ञान देणं चाललं आहे एका बाजूला होऊन. म्हणजे तुझ्या भावाच्या युनिव्हर्सिटीचं आणि तुझ्या नवऱ्याच्या युनिव्हर्सिटीचं काही कुठेच कम्पॅरिझन नाही आहे. तू काय बोलते? तुझ्या भावाची युनिव्हर्सिटी तर कुठे त्याच्या आजूबाजूला पण नाही आहे, खास गिणतीतच नाही आहे ती, आणि तू कुठलं कम्पॅरिझन करते? ही आपली आपल्याच लाला लँडमध्ये. अरे ठीक आहे ना, तुझ्या नवऱ्याचीच तर तारीफ करतायत, कुठल्या तिसऱ्या माणसाची तर नाही करत आहे किंवा त्यांच्या मुलीची वगैरे तर नाही करत आहे. तर जरा टेक प्राईड इन that ना. ठीक आहे, तू पण म्हणाली असतीस की हां बाबा मला पण खरंच खूप अभिमान आहे, ते राहिलं बाजूला, हिचं आपलं वेगळंच तुनक तुनक तुन तुनक तुनक तुन तुनक तुनक तुन ना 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 तुनक तुनक तुन तुनक तुनक तुन तुनक तुनक तुन ना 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 तुन वाजवते. आणि हिला ते बॉलिवूड स्टारमध्ये त्याच्यातच हिचं की ते दिसले त्या मिन्नी माथुरमध्ये अडकली होती की बाबा तिचा मुलगा तिचं हे मला ते दिसले, ते बघा तिथे आहेत, ह्या वेळेला आवाज नाही दिला किंवा काही बोलवलं वगैरे नाही, लास्ट टाईमचा फटका खाल्लाय ना म्हणून शाणे झाले. हां, ठेच लागल्यावरती माणूस शाणा होतो ना, तसं आहे म्हणून. पण तिथेच होती, त्याच्यातच तिचं हे. आणि बाबा माझं लुक बघा, अरे लुक काय, तू काय कोण मॉडेल आहे आणि काय ते गिरकी घेणं मॅन्डेटरी असतं ह्यांच्यामध्ये. काय ते लुक, आणि लुकमध्ये सगळ्यात पहिले काय दाखवलं असेल तर ती बॅग. ती बॅग केव्हापासून तिला दाखवायची होती बाबा, तुम्ही बघितली नसेल तर. अरे तुझ्या अंगापेक्षा बोंगा जड ती बॅग, एवढी मोठी, तू एवढीशी काय, म्हणजे एवढीशी नाही आहेस तू, पण काहीतरी आहे ना अशी घुबडसारखी, तर ती घुबडीला ते दाखवायचं होतं की एवढी माझी बॅग, ती नोटीस होतच होती. त्याच्यामुळे तू काही वेगळं दाखवण्यासाठी प्रयत्न केले नसतेस तरी चाललं असतं, समजलं का घुबड. आणि भक्त हिची आजकाल खेचायला लागले आहेत की जेन्युइनली त्यांना असे प्रश्न पडले आहेत, हा हे मला काही कळत नाही आहे. एकीने तर हिला कमेंट केली होती की किती महिन्यासाठी आल्या, महिन्यासाठी? बापरे बाबा, महिने बिने काय बोलू नका, घुबडला काय सदमा लागेल तिला. महिन्यासाठी म्हणे, महिन्यासाठी आलेत. आणि दुसऱ्याने काय की आज तुझे डोळे कसे काय घारे दिसते, तू लेन्स, अरे हा काय सवाल आहे का? म्हणजे हे काय प्रश्न आहे? घारे दिसतात म्हणजे घारी गोरीच आहे ती. लेन्सेस वेन्सेस काय तरी तुमचं खोटं नका, तुम्ही काय पण नका विचारू, माझे डोळेच असे आहेत बघा कसे. म्हणजे तुम्हाला असं काय वाटतं मला माहिती नाही, मी लेन्सेस घालत नाही शेटन, बघा ना.
घारी ग घारी. भक्त पण एकापेक्षा एक आहेत रे बाबा, काय मज्जाच मज्जा चाललेली आहे घारी आणि भक्तांची. पण घारी आता सध्या कॉमेंटला रिप्लाय नाही करते, असं दाखवते की I am very busy. म्हणजे ऑब्व्हियसली ना, आता मला वाटतं एकदा हे लोक गेले किंवा यांचे व्हिडिओ आता गेले पण असतील, आता घारी आराम करत असेल, कारण का इतके दिवस बाप रे थकून गेली असेल. मी खूप थकले. <coughs> तुम्हाला माझा आवाज पण वेगळा वाटत असेल कारण मला खूप जास्त सर्दी आणि त्रासाने माझं डोकं दुखतंय, तर आता मी बांधून ठेवलंय. शेटन डोकं दाबा ना. शेटन तू तयारीत राहा रे बाबा, सॉलिड वचपा निघणार आहे. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे लोक ते काय ते वॉक ऑफ फेम आणि तिथे गेले होते, तर त्याच्यामध्ये मला ती कॉन्सेप्ट थोडीशी वियर्ड वाटली की लोक त्याच्यावरनंच चालत आहेत, एवढे दिग्गज व्यक्तींचे, कलाकारांचे तिथे फुटप्रिंट्स आणि त्यांनी लिहिलेलं आहे, साईन केलेलं आहे आणि त्याच्यावरनंच लोक, पण ठीक आहे, maybe this is my Indian mentality speaking, otherwise तिकडचे लोक त्या बाबतीत कूल आहेत आणि त्यांचं एवढं काय ते मनावर वगैरे घेत नाही, एवढा मान अपमान वगैरे असं नाही आहे त्यांच्या कल्चरमध्ये. So maybe they are cool about it. So त्याच्याबद्दल मला काही जास्त हे नाही करायचं आहे, तो भाग वेगळा म्हणजे टोटली. पण हिचं काय आहे म्हणजे लिटरली यांना तर साधं तिथे लिहिलेलं वाचता येत नव्हतं. म्हणजे I am surprise की हाहाला नाही तर नाहीच, ती तर चला आपण समजूच, माहितीच आहे आपल्याला DBSवाले चौथी फेल आहेत, काय काय अंगणवाडी फेल पण आहेत, पण ही थोडी चौथी फेल आहे. पण त्या ह्याचं काय, त्याला पण नाही बोलता आलं, म्हणजे आश्चर्य, हो आश्चर्यम. हेच मी मगाशी म्हणत होती जेव्हा ती कॉटेज सॉरी पाथवेचं सांगत होती की पाथवे म्हणजे ती पॅथवे म्हणजे पाथवे आणि ते सगळं काही क्लॅरिफाय करत होती. मूर्खबाई दुसऱ्यांना मूर्ख समजते किंवा दुसऱ्यांना कमी लेखते. तर अगं बाई ते जॉर्ज क्लूनी असतं, तिथे लिहिलेलं आहे CLOONY. दोघेच्या दोघेही कॉलोनी म्हणत होते त्याला. It's not colony, colony आहे का ती कुठली, क्लूनी. आणि एनरिकेचं तर ही एवढी एवढी हे झाली की बापरे, म्हणजे काय एकदम बिग फॅन आणि काय म्हणजे सगळं म्युझिक हिने पालथं घातलं आहे आणि आता तो काय दिसला आणि त्याचं काय पाऊलखुणा दिसल्या तर एकदम येडीपिशीच होईल अशी काहीतरी उगाचच म्हणजे ओव्हर ॲक्टिंगची तर म्हणजे हिच्या ना 50 काय 100 पूर्णच्या पूर्ण कट्या घारे. सो इंग्लिशची तर हिची बोंब आहेच, पण हिची पण मिळाली आणि भेटलीचं हिचं पण प्रॉब्लेम आहे. म्हणजे खरंच किती ना माणसांनी अडाणी असावं, किती म्हणजे उगाचच माज ते ह्या लोकांना स्पेशली जे लोक म्हणतात ना की हे लोक किती डाऊन टू अर्थ आहेत, काही डाऊन टू अर्थ वगैरे नाही आहे, फुकाचा माज आहे यांना, काही येत जात काय नाही, उगाचच ॲक्टिंग मारायचं. ह्याला नाही म्हणणार तर काय, हे असले डाऊन टू अर्थ मग अक्षरशः जे खरेच डाऊन टू अर्थ आहेत माझ्यासारखे बिचारे, त्यांनी तर मग काय चिल्लूभर पाणीमध्ये डूब मारायला पाहिजे मग. See I am so talented, पण मला एक पैशाचा पण माज नाही आहे. हां, आणि पण मी हां लोकांचा माज उतरवण्याचं काम मात्र एकदम चोख करते. हां, घारे घारे, अगं माणसं भेटतात, वस्तू मिळतात, चुकामुक झाली मध्ये मिळाली मिळाली एकदाची मिळाली, अरे ती वस्तू आहे का, धडधाकट बाई आहे ती, चालती फिरती नुसती, काय बोलते कुठून ग घारे शी. आणि ही म्हणे आधी आले होते, आधी आले होते, आधी आले होते तेव्हा आम्ही त्यांना फिरवलं होतं. आम्ही म्हणजे ही असं दाखवण्याचा प्रयत्न करते त्यातल्या त्यातच, म्हणजे ह्यांना जसं आपले आपलं म्हणतात ना, आपलं घर, आपण हे करूया, आपण ते करूया, जे मी नेहमी म्हणत असते, ए आमचं नाही आपलं बिपले काय नाही, तू स्वतःचं स्वतः कर आणि बघ, तसं ही त्याच्यामध्ये ना आम्ही म्हणून असं सरकवायला बघत होती. जेव्हा की ते जेव्हा आले होते तेव्हा हिचं लग्न पण झालं नव्हतं. हिचं लग्न झाल्यापासून हे पहिल्यांदा इथे आलेत. शाणी घुबडी लोकांना उल्लू बनवते आम्ही आम्ही बोलून, तू नव्हतीसच तेव्हा. आणि आता म्हणे तेव्हा आधी आम्ही फिरवलं आहे त्यांना, म्हणजे लोकांना असं वाटायला की आपण उगाचच लोकांना कसं गिल्टी फील करवायचं ना, ते ह्या DBSवाल्यांकडनं शिकावं. म्हणजे तिला असं आहे की लोकांना म्हणजे असं कुठेतरी वाटावं की हे बहुतेक आधी आलेले दिसतात, आपण उगाचच हिला असं बोललो वगैरे, आणि त्यांना स्वतःला काहीतरी असं वाटेल. पण let me tell you one thing, ते आधी आले असतील, ते जेव्हा पण आले तेव्हा हिचं लग्न झालेलं नव्हतं. आले मोठी. असो तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. छोटा मोठासा पॉडकास्ट गोड मानून घ्या. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये तुमच्या आवडत्या आणि मोस्ट अवेटेड टॉपिकसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मसाला.